ईद ए मिलाद सणानिमित्त अशपाकभाई पटेल युवा मंचमार्फत नागरिकांना मिठाईचे वाटप उत्साहात सर्वत्र साजरा. पैगंबर मोहम्मद यांच्या शिकवणींचे स्मरण. खोपोली जगभरात सर्वत्र इस्लामचे संस्थापक पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त ईद ए मिलाद सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अशाच प्रकारे या मंगलदिनानिमित्त खोपोली शहरातील सर्व मशिदींमध्ये विशेष प्रार्थनांचे आणि कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पैगंबर मोहम्मद यांच्या शांतता आणि मानवतेच्या शिकवणींचे स्मरण करून मुस्लिम समाजाकडून त्यांच्यावर प्रेम व्यक्त करण्यात आले असायचे दिसून आले. या दिवशी पहाटेपासूनच मुस्लिम बांधवांनी मशिदींमध्ये नमाज अदा करून शहरात मिरवणुका काढून घोषणा देत पैगंबरांच्या शिकवणींचा संदेश देण्यात आला. निघालेले मिरवणुकीमध्ये लहान समाजातील नागरिकांसह लहान मुले व महिला सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी होत्या. खोपोली बाजारपेठेमधून निघालेली मिरवणूक व मिरवणुकीत सामील झालेल्या सर्व जाती धर्मातील नागरिकांना आनंदाचा दिवस असल्याने शहरातील सामाजिक कार्यकर्ते अशफाकभाई पटेल यांच्या युवा मंच मार्फत सर्व नागरिकांना लाडू, बिस्किट, पाणी व अन्य मिठाईचे वाटप करण्यात आले. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरचा सन्मान करण्यात आला. अतिशय उत्सवात निघालेल्या मिरवणुकीत कोणत्याही प्रकार खडू म्हणून खोपोली पोलीस यांचा बंदोबस्त जागोजागी असल्याचा पाहण्यास मिळाला.